मुंबईतील चेंबूरमध्ये खळबळजनक घटना समोर आलेली आहे. एस आर I इमारतीसमोर रस्ता खचलेला आहे. रहदारीचा रस्ता खचल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. या व्हिडिओमध्ये पुढे काय झालेलं आहे ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. वसंतदादा पाटील इंजिनिअरिंग समोरील राहुल नगर येथील एस आर ए इमारतीच्या समोर रस्ता खचल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. चुनाभट्टीमध्ये जमीन खचली असून या खड्ड्यात चाळीस ते पन्नास गाड्या कोसळल्या आहेत, ज्यामध्ये लोकांना तिथून येण्या जाण्यास अडचण निर्माण होत आहे. आजूबाजूच्या बिल्डिंगमधील लोकांना बाहेर काढून बिल्डिंग खाली करण्यात आलेली आहे. घटनास्थळी मुंबई अग्निशामक दल, पोलीस कर्मचारी वर्ग उपस्थित आहेत. लोकांना या ठिकाणावरून प्रवास करताना त्रास होत आहे. समोर असलेल्या व्हिडिओमध्ये एक चार चाकी खचलेल्या रस्त्यात या सर्व प्रकरणाला भ्रष्टाचार जबाबदार आहे असं म्हटलेलं आहे. व्हिडिओच्या खालती असंख्य कमेंट्स अशा प्रकारे आलेले आहेत की या सर्वांना कारणीभूत भ्रष्टाचारच आहे.